भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख, मित्र परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय विनय बडे व माननीय रजत संजय बडे व समस्त बडे परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जळगाव जिल्हा सरचिटणीस माननीय परीक्षित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शहर अध्यक्ष भाजपा उद्योग आघाडी भुसावळ माननीय श्री आशिष पटेल व समस्त पटेल परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री नितीन धांडे व समस्त धांडे परिवार, भुसावळ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ, माननीय श्री ॲडव्होकेट बोधराज चौधरी व समस्त चौधरी परिवार, भुसावळ.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.